अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांचं बुधवारी रात्री वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांच्या निधनामुळे अवघ्या साहित्य विश्वात शोककळा पसरली.
निसर्गप्रेमी, विचारवंत पद्मश्री अरण्यऋषी मारुती भुजंगराव चित्तमपल्ली यांचं बुधवारी अठरा जून रोजी रात्री वृद्धापकाळानं निधन झालं. ते त्र्याण्णव वर्षांचे होते. त्यांचं वास्तव्य अक्कलकोट रोड परिसरातील सूतमिल हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटी इथं होतं. अलीकडंच त्यांनी पद्मश्री पुरस्कार स्वीकारण्यासाठी दिल्लीला प्रवास केला होता. त्या प्रवासातील थकव्यानं त्यांची प्रकृती ढासळत गेली. गेल्या दहा दिवसांपासून त्यांनी अन्नत्याग केला होता. केवळ दूध आणि थोडंसं पाणी घेत होते. निसर्गविज्ञान, साहित्य, पक्षी निरीक्षण आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम असलेल्या त्यांच्या व्यक्तिमत्वाला अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पित केली. त्यांच्या पश्चात भावजय, दोन पुतणे, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. मारुती चित्तमपल्ली यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापुरात झाला. ते अत्यंत आदराचं स्थान असलेले भारतीय निसर्गवादी, वन्यजीव संरक्षक आणि प्रख्यात मराठी लेखक होते. त्यांना त्यांच्या कार्यामुळं आणि जंगलावरील अगाध प्रेमामुळं अरण्यऋषी म्हणून ओळखलं जात होतं. मारुती चित्तमपल्ली यांनी कोईमतूर येथील स्टेट फॉरेस्ट सर्व्हिस कॉलेजमधून शिक्षण घेतलं. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या वनविभागात छत्तीस वर्षांहून अधिक काळ सेवा केली. त्यांनी कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा वन्यजीव अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यासारख्या विविध जंगलांमध्ये आणि राष्ट्रीय उद्यानांमध्ये काम केलं. वन्यजीव संरक्षणात त्यांचं मोठं योगदान राहिलं. नागझिरा आणि मेळघाट इथं विस्थापित वन्यजीवांसाठी अनाथाश्रम उभारण्यास त्यांनी मदत केली. मारुती चित्तमपल्ली यांना अठरा भाषांचं ज्ञान होतं, ज्यामध्ये संस्कृत, जर्मन आणि रशियन भाषांचा समावेश होता. मारुती चित्तमपल्ली यांचं साहित्य मुख्यतः मराठी भाषेत असून ते वन्यजीव, निसर्ग आणि आदिवासी जीवनावर केंद्रित आहे. त्यांच्या अनुभवांमधून आणि सखोल अभ्यासातून त्यांनी मराठी साहित्यात एक अद्वितीय स्थान निर्माण केलं. त्यांची लेखनशैली ओजस्वी आणि माहितीपूर्ण होती, जी वैज्ञानिक ज्ञानाला सर्जनशील कथेशी जोडते. त्यांच्या लेखनात वन्यजीवांचं वर्तन, वनस्पती, पक्षी आणि जंगलांशी संबंधित रहस्ये यांचा समावेश आहे. त्यांनी त्यांचे अनुभव वाचकांसमोर जिवंतपणे मांडले. पक्षीविज्ञान आणि वन्यजीवनाशी संबंधित अनेक नवीन शब्द आणि संज्ञा त्यांनी मराठी भाषेत आणल्या. अनेक पक्षीशास्त्रीय संकल्पनांना त्यांनी मराठीत नावं दिली. त्यांची चकवा चांदणं ही आत्मकथा खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या काही प्रमुख साहित्यकृती याप्रमाणे: नीलवंती, जंगलाचं देणं, घरट्यापलीकडे, रातवा, रानवाटा, प्राणीकोश, पक्षीकोश, सुवर्णगरुड, निसर्गवाचन, शब्दांचे धन, मृगपक्षीशास्त्र, केशराचा पाऊस, आनंददायी बगळे. मारुती चित्तमपल्ली यांना जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा चौथा सर्वोच्च नागरिक पुरस्कार पद्मश्री राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन दोन हजार सतरामध्ये त्यांना महाराष्ट्र सरकारद्वारे विंदा करंदीकर स्मृती जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सन दोन हजार सहामध्ये सोलापूर इथं झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचं त्यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं. मारुती चित्तमपल्ली यांनी आपल्या लेखनातून महाराष्ट्रातील जंगलांना एक ज्ञानवर्धक वर्ग आणि कविता बनवलं. त्यांचं कार्य निसर्गाबद्दलचं त्यांचं अथांग प्रेम आणि त्यांच्या संरक्षणाची त्यांची वचनबद्धता दर्शवते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या शब्दात आपला शोकसंदेश प्रकट केला. मराठी साहित्य संपदा समृद्ध करणारा अरण्य ऋषी म्हणून पद्मश्री मारुती चित्तमपल्ली अजरामर राहतील.